तुम्ही पाहत आहात मराठी बुलढाण्याच्या मुताळा तालुक्यातील माळेगाव येथे गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून शेकडो एकर वन जमिनीवर आदिवासी बांधवांनी अतिक्रमण केलेलं आहे हे अतिक्रमण निष्कासनाच्या कारवाईसाठी गेलेल्या पोलीस आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवर या जमिनीवर अतिक्रमण केलेल्या नागरिकांनी तुफान दगडफेक केल्याने गावामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे यामध्ये वनविभागाने पोलीस असे एकूण सोळा कर्मचारी जखमी झाले आहेत तर बारा वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे दरम्यान घटनास्थळावर दंगा काबू पथक्को पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल असून गावाला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले आहे एम सी एन न्यूज मराठीकरिता कविता रवी शेगो कार बुलढाणा सगळी तयारी होती कारवाईसाठी एवढा वेळ का लागला सुरवातीला अतिक्रमणधारकांना त्यांचं अतिक्रमित क्षेत्रातील झोपड्या काढण्यासाठी दुपारी दोन वाजेपर्यंत वेळ देण्यात आला त्यांच्या सांगण्यावरूनच सदरचा वेळ देण्यात आला होता परंतु दिलेल्या वेळेमध्ये त्यांनी झोपल्या काढल्या नाही आणि जेव्हा प्रशासन कारवाई करण्यास गेले तेव्हा त्यांनी सशस्त्र हल्ला केला असंही सांगण्यात येत की काही कुठलं पत्र येणार आहे स्थगितीसाठी नाही त्याच्यामुळे थांबले होते काय सांगायला नाही त्यांना वेळ देण्यात येत होता की त्यांनी स्वतःच्या हाताने स्वतःचा काढून घेण्यासाठी वेळ देण्यात आलेला होता सध्या काय ठरलेला आहे प्रशासनचे जे अधिकारी आहे ते परत गेलेले आहेत जखमी लोकांना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेली आहे त्यांच्यावर उपचार चालू आहे आणि यानंतर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे सर या लोकांवर जे काही कर्मचारी हल्ला झाला किती कर्मचारी जखमी आहेत आणि कशा माध्यमातून त्या नागरिकांनी हल्ला केलेला कुठले शस्त्र होते लाठ्या काठ्या कोयता मिरची पावडर दगड यामार्फत हल्ला झालेला आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये किती लोक त्याच्यामध्ये एकूण सतरा कर्मचारी जे आहे ते जखमी आहे सर आज माडेगाव येथे काय घटना घडलेली आहे माडेगाव या ठिकाणी शासकीय वनजमिनीवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी झोपड्या बांधून अवैध राहणाऱ्या लोकांना निष्कासित करण्यासाठी वन विभाग पोलीस आणि एस आर बी एफ ची टीम गेली असता त्या ठिकाणी सदर अतिक्रमण धारक यांनी सदर पोलीस वन विभाग आणि एस आर बी एफच्या टीमवर सशस्त्र हल्ला करून सोळा लोकांना जखमी केलेले आहे सोबतच आठ ते दहा गाड्यांचे फोडून नुकसान केलेले आहे सदर आरोपीविरोधात गुन्हा नोंद करण्यात येणार आहे